महाविकास आघाडी आपल्या शिरूर नगर परिषदेची 2025ची निवडणूक जाहीर झाल्यापासून प्रचारामध्ये कुठेतरी आघाडी घेताना दिसत आहे आणि या ठिकाणी महाविकास आघाडीचे सर्व नेतृत्व देखील या ठिकाणी उपस्थित आहे. या प्रचारादरम्यान आपल्याला जनतेचा प्रतिसाद कसा मिळत आहे?
अत्यंत उत्तम पद्धतीचा प्रतिसाद, उत्स्फूर्तपणे जनता त्या ठिकाणी महाविकास आघाडीच्या ह्या पॅनल मागं उभी राहिलेली आपण पाहताय. कारण त्यांना माहिती आहे की विकास कोण करणार आहे आणि आमच्यामध्ये सगळी लोक कशा पद्धतीचे जनतेला माहिती आहे. इथं कुणी गुंडागर्दी करणारा नाही, कुणी दमबाजी करणारा नाही. ही निरपेक्ष पद्धतीनं काम करणारी आमची ही सगळी महाविकास आघाडीची उमेदवार आहेत.
आणि 2025ची जी काही आता नगर परिषदेची निवडणूक होती, याच्यामध्ये कोणता अजेंडा घेऊन महाविकास आघाडी जी आहे ती उतरणार आहे?
आता अनेक विषय आहेत, तो विषय सविस्तर मी नंतर बोलेल. किंवा पिण्याच्या पाण्याचा विषय असतो, स्वच्छतेचा असतो, किंवा वाहनतळाचा असतो, रस्त्याचा असतो, महिलांना त्या ठिकाणी शौचालयाचा विषय असेल, अनेक हे विषय आहेत, ते सविस्तर त्याविषयी बोलाल. ते सगळे अजेंडे घेऊन shirur शहर कसं चांगलं राहील आणि भ्रष्टाचार मुक्त नगरपालिका कशी राहील, गुंडागर्दीपासून कशी दूर राहील, ही भूमिका आमची महाविकास आघाडीची आहे.
मागच्या काही दिवसांमध्ये कोणकोणती कामं आपल्या shirur शहरामध्ये झाली, काय सांगाल?
shirur शहरामध्ये आपण पाहत असताल, न भूतो न भविष्यती आपण कामं केली. तहसीलदारांचं ऑफिस पाहिलं असेल, तिथं सगळे ऑफिसेस आपण एकत्र ठेवले, एका छत्राखाली आणली. पंचायत समितीचं सुंदरसं ऑफिस केलं, क्वार्टर्स केल्या. नुकतंच आपण बांधकाम खातं जे आहे B&C, त्यांचं गेस्ट हाऊससाठी पैसे आणले, त्याच्या ऑफिससाठी पैसे आणले, ती कामं सुरू झालेली आहेत. ST stand आपण पाहताय की कशा पद्धतीनं काम आम्ही करतोय, कशी उभारणी त्याची चाललेली आहे. पोलीस स्टेशनचं काम आपण पाहताय की किती सुंदर पोलीस स्टेशन केलंय. विसाव हॉटेलच्या समोरचा रस्ता पाहत असेल तर तो कसा झालाय पाहताय. मार्केट कमिटीची नवीन इमारत 7 कोटी रुपयापेक्षा जास्त, तिचं काम जोरात चालू आहे. खरेदी विक्री संघाची इमारत आमची पूर्ण झालेली आहे. अनेक विविध व्यायामशाळाची एक सुंदर इमारत आम्ही केलेली आहे. आज ST स्टँडचं भव्य दिव्य काम आम्ही केलेलं आहे. shirur नगरपालिकेचं ऑफिस आम्ही सुंदर उभं केलेलं आहे. हे प्रत्यक्षात केलेलं आहे साहेब. हे काय आम्ही करू करू आम्ही 200 कोटी आणले, 100 कोटी आणले असं अजिबात म्हणत नाही. आणि घोड धरणातलं स्वच्छ शुद्ध पाणी, आरोचं पाणी आम्हाला shirur नगरच्या सगळ्या या नगरवासियांना द्यायचा आम्ही कटिबद्ध आहोत.
आणि शेवटचा प्रश्न, shirur नगर परिषदेच्या आता नगराध्यक्ष पदासाठी अनेक उमेदवार होते, परंतु त्यामध्ये आपण अलका काकू खांडरे यांनाच तिकीट जाहीर केलं, तर या पाठीमागची नेमकी काय भूमिका होती?
यामध्ये काही गोष्टी निश्चितपणे पडताळल्या आम्ही.
एकतर आम्हाला ओबीसीला जागा द्यायची होती, ही ओबीसीची जागा होती आणि आमच्या अलकाताईंनी 10 वर्ष नगरपालिकेमध्ये, नगरपरिषदेमध्ये काम केलेलं होतं. उपनगराध्यक्षपर्यंत त्यांनी काम केलेलं होतं आणि अत्यंत विश्वासू सहकारी म्हणून प्रकाश शेठ धाडीवाल यांच्याबरोबर त्यांनी काम केलेलं होतं. राजकारणामध्ये विश्वासार्हता ही अत्यंत महत्त्वाची असती. त्याचबरोबर जनसामान्यामध्ये त्यांना मानणारा एक मोठा वर्ग आहे. त्यांचे संबंध अत्यंत गोरगरीब जनतेपर्यंत वेगळ्या पद्धतीचे आहेत, हे मी जवळनं अनेक वर्ष पाहतोय आणि त्यामुळं अत्यंत चांगला उमेदवार, सोज्वळ, प्रेमळ, लोकांना बरोबर घेणारा आणि भ्रष्टाचार एकही रुपयाचा न करणारा म्हणून आम्ही त्यांना उमेदवारी दिलेली.
तर आज आपण पाहतोय की महाविकास आघाडीचे जे उमेदवार आहेत ते आज आपला प्रचार करत आहेत प्रभागामध्ये. तर तुम्हाला आपले व्हिडिओ कसे वाटतात नक्की कमेंटमध्ये सांगा, शेअर करा, लाईक करा आणि आपल्या चॅनलला देखील सबस्क्राईब करून घ्या. भेटूयात नवीन व्हिडिओसह नवीन विषयासह, तोपर्यंत धन्यवाद.